नमस्कार सर्वांना. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा लोकार्पण सोहळा शुक्रवारी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सांगोला या ठिकाणी होतो आहे. तरी सांगोला शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना, विशेषतः माझ्या माता भगिनींना माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या लोकार्पण सोहळा जो राजांचा पुतळ्याचा होतो आहे त्या स्वागतासाठी उपस्थित राहावे, ही विनंती मी सगळ्यांना पुन्हा एकदा करते. शिवाजी महाराज जाणता राजा यांचा भव्य दिव्य मिरवणूक सोहळा शुक्रवार सकाळी नऊ वाजता अंबिका मंदिर सांगोला या ठिकाणून सुरू होत आहे. यामध्ये ढोल, ताशा, लेझिम, पारंपरिक वाद्यांसह या मिरवणुकीची सुरुवात होणार आहे. ही मु मिरवणुकीची सुरुवात वाडेगाव नाका, कडलास नाका, वासूद चौक, महात्मा फुले चौक येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या पुतळ्याचं लोकार्पण संपन्न होईल. तरी सर्वांनी उत्सव राजाचा जल्लोष सांगोल्याचा हा साजरा करण्यासाठी सर्वांनी तसेच पुढील पिढ्यांसाठी प्रेरणा मिळण्यासाठी सर्व मुलांना घेऊन आपण उपस्थित राहावे, ही विनंती मी सर्वांना करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय.